नमस्कार मित्रांनो, सरकारी दूध संस्था व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. म्हणजेच प्रति लिटर 5 रुपये दूध अनुदान योजनेला एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. ह्या योजनेच्या संदर्भात GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर किती दिवसांकरिता मुदतवाढ देण्यात आली आहे, किती निधी वितरित करण्यात आली आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी डेली आपल्या चॅनलवरती व्हिडिओ भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्यातील सरकारी संघ व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबतचा हा शासन GR आहे. 26 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर हा शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे की राज्यातील सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक 11 जानेवारी 2024 ते दिनांक 10 फेब्रुवारी 2024पर्यंत प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय हा राज्याच्या शासन निर्णय घेण्यात आला होता. दूध अनुदान योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात 5/2/2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाली होती. सदर बैठकीत राज्यातील सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याच्या योजनेची पुढील दिनांक 11 फेब्रुवारी ते 2024 ते 10 मार्च 2024पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यक्त निर्णयाच्या अनुषंगाने दूध अनुदान योजनेला दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते दिनांक 10 मार्च 2024 मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव शासनाने केला आहे. तर शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील सरकारी दूध संघ व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबत योजनेच्या अटी व शर्तीही अधीन राहून योजनेसह दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते 10 मार्च 2024 या एक महिन्यासाठी ही मुदतवाढ देण्यात आली आहे. सदर योजनेसाठी एक महिन्याची कालावधी करिता 230 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये आणखीन एक महिन्याची 5 रुपये प्रति लिटरच्या नुसारे अनुदान शेतकऱ्यांना देण्यासाठी हा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा 5 रुपये अनुदान प्रति लिटरच्या प्रमाणे हा निर्णय घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी टॅगिंग केलं नसेल, जे टॅगिंग लवकरात लवकर करून घ्या. DBTच्या अंतर्गत हा अनुदान जमा करण्यात येणार आहे. टॅगिंग न झालेल्या शेतकऱ्यांकरिता हा योजनेला वितरित अनुदान वितरण्यासाठी लेट होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर त्यासाठी लवकरात लवकर टॅगिंग करून घ्या. आणि एक दूध उत्पादक व पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी काल झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये बैठकीमध्ये घेण्यात आलेला होता. तो हा दिलासा देणारी बातमी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. इथंच तुमचं नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया आपल्या चॅनलवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.